काय नाव आजी तुमचं?
हौसाबाई.
कुठून आल्या?
पिंपळवंडीहून.
काय त्रास होतोय?
दात पडले.
दात नाहीत. बर, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होतोय दात नाहीत तर?
जेवण जात नाही.
जेवण जात नाही, खाल्लेलं पचत पण नसेल.
हं. हा, काहीच नाही.
बरं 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 बरं. त्याच्यामुळे तब्येतीवर परिणाम होतोय का?
हा, एकदम.
बरं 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 बरं. मग आपण तुम्हाला एक चांगली कवळी बनवू. हं?
हं, हं.
तुमची हिरडी ते चांगली आहे.
हा, चालेल.
हा, त्याला कवळी बनवू आपण. हा करा.
हां.
खालची थोडी हिरडी कमी आहे पण वरची चांगली आहे एकदम. हा, आपण तुम्हाला चांगली कवळी बनवू.
हां हां. हां.
असे दात चालतील का तुम्हाला?
चालते.
हम्म, चांगले वाटतात ना?
चालते. हा, चांगलं वाटतं.
हम्म. हा करा. बंद करा. साऊंड धरा. बंद करा. साऊंड पकडा आता घट्ट. उघडू नका. 1 ते 10 म्हणून दाखवा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हा हा हा, बरोबर. हा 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 हा. अरे वा, खूप छान बोलता येतंय. हा, नाव सांगा तुमचं.
हो. हौसाबाई गिजेबा पवार.
बरोबर बरोबर. आता दात बसवलेत, व्यवस्थित वाटतंय का?
हा, वाटतं. वाटतं.
चावता येतंय का? चावून बघा, हसून बघा थोडं.
हां.
व्यवस्थित वाटतात ना दात?
हां हां.
गाव कुठलं तुमचं?
पिंपळवंडी.
बरं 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 बरं. आता जेवण ते चांगलं करता येईल. हा, दाखवा एकदा दात.
हां हां.
बंद करा. दाढेवर चावा दोन्ही साईडला. आ करा. बंद करा. चावून ठेवा. मस्त बसलेत एकदम. चालेल. परत एकदा 1 ते 10 म्हणा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हा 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 हा. हम्म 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 हम्म. बरोबर. हम्म.